मी श्याम पाटील. आपण बघत आहात लेवा जगत न्यूज.
माझं सुरुवातीचं शिक्षण गुरुकुल येथे भुसावळ येथे चालू झालं. 10वीपर्यंतचं शिक्षण नंतर आत्याकडे अंबरनाथ येथे झालं. नंतर 11वी 12वीला मी ठाण्याला होतो आणि तिथून मग VNIT नागपूरमध्ये माझा नंबर लागला. तिथून मी BTech complete केलं मेटलर्जी अँड मटेरियल्स इंजिनिअरिंगमध्ये. जेव्हा मी 12वी पास झालो त्याचवेळी राजेंद्र सर आहेत, त्यांचं एक पुस्तक मी माझ्या वाचण्यात आलं आणि वडिलांनी प्रेरणा दिली की एक प्रशासकीय सेवेमध्ये जाऊन आपण लोकांसाठी काहीतरी करू शकतो. आणि माझे जे मामा आहेत ते शिक्षक असल्यामुळे त्यांनी मला प्रेरणा दिली आणि ते सतत समाजासाठी चांगलं काम करत आलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आपण हे एक चांगला मार्ग आहे ज्यातून समाजासाठी काहीतरी करू शकतो. हे सर्व माझे प्रेरणास्थान होते. आणि आजोबांचंही जे कार्य आहे, त्यांनी कसं संघर्ष केला आणि त्यांचं एक स्वप्न होतं की काहीतरी जीवनात आपल्या नातवाने केलं केलं गेलं पाहिजे. मग ते या सर्वांची प्रेरणा घेऊन मी माझे इंजिनिअरिंग झाल्यानंतर आमोद्या ह्याच गावात राहून शिक्षण UPSCच्या संपूर्ण अभ्यासाचा प्रवास चालू केला. प्रथम प्रयत्नात मला अपयश आलं तेव्हा तर मला असं वाटायचं की प्रथम प्रयत्नातच माझं होऊन जाईल, पण मला असं वाटतं की ओव्हर कॉन्फिडन्स होता किंवा मग ते अर्धवट तयारी होती, त्यामुळे प्रथम प्रयत्नात नाही झाले. परंतु मग सेकंड अटेम्प्टला परत माझं प्रिलिम्स नाही झालं, त्यावेळेस खूप खचलो. पण त्यावेळेस परिवाराने साथ दिली की ठीक आहे, ही परीक्षा थोडी कठीण आहे, वेगवेगळे चॅलेंजेस आहेत, तू घरूनच अभ्यास करतोय, तू कोणाचं तरी मार्गदर्शन घे, म्हणजे थोडा तुझा प्रवास सुखद होईल. त्यानंतर मग मी व्यवस्थित परत तयारीला लागलो, खचलो नाही. ते माझ्यासाठी खूप चांगले ठरले, कारण की तिसऱ्या प्रयत्नात मी इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो, पण तिथे परत मला अपयश आले. तर तेव्हा असं वाटले की खरंच आपण ह्या परीक्षेसाठी बनलोय का, खरंच आपल्याने होईल का? पण असंही होतंय मनात एकीकडे की आपण इंटरव्ह्यूपर्यंत जाऊन आलोय, काही मार्कांचा फरक आहे, तर नेक्स्ट टाइम कधी आपण व्यवस्थित प्रयत्न केला तर आपण रँकमध्ये येऊ शकतो. मग प्रयत्न चालू ठेवले आणि फायनली आता फोर्थ अटेम्प्टला आणि सेकंड इंटरव्ह्यू देऊन जेव्हा मी आलो तेव्हा असं वाटत होतं की काहीतरी रँक भेटेल आणि आता फायनली 811 रँक माझा आला. आणि त्यामुळे फक्त मलाच नाही तर माझ्यापेक्षा जास्त संपूर्ण कुटुंबाला आणि कुटुंबालाच नाही तर संपूर्ण गावाला आनंद झालेला आहे की त्यांच्यापैकी एक मुलगा आज एवढ्या मोठ्या परीक्षेत पास झालेला आहे.
योगेश भाऊ, तुम्ही आता परिसरातील जे मुलं आहेत त्यांना मार्गदर्शन, पण तुम्ही आता UPSC पर्यंत गेलात तर त्यांना तुम्ही तुमच्या अभ्यासाची थेरी किंवा तुम्ही जसा अभ्यास केला की अभ्यासाला किती टाइम दिला याबद्दल त्यांना काय सांगाल जे करतील याच्या पुढे?
सर्वप्रथम जेव्हा मी विचार केला की आपल्याला UPSC करायचं आहे, तर ही परीक्षा जी आहे ती सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशनसाठी आपल्याला काही विषय आहेत, त्या विषयानुसार मी पुस्तकं मागवून घेतली. त्या पुस्तकांना मागवून घेतल्यानंतर त्यांना एक व्यवस्थित रिडिंग दिली. त्यानंतर आपल्याला समजलं की कोणत्या विषयांवर आपल्याला जास्त फोकस केलं गेलं पाहिजे, कारण की मी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचा असल्यामुळे ह्युमॅनिटीजचे सब्जेक्ट थोडे सुरुवातीला कठीण गेले. पण नंतर एकदा समजलं की आपल्या आवडीचे विषय कोणते, जसं पॉलिटी हा मला सोपा जायचा, मग मी पॉलिटीवर थोडं कमी भर दिला, पण बाकी विषयांवर थोडं व्यवस्थित जास्त भर दिला आणि मग असा अभ्यास चालू केला. आणि मला सतत जे आपले नातेवाईक असतात, कारण की आपण सर्वीकडे ऐकत असतो की कोचिंग क्लासेसशिवाय हे शक्य नाही किंवा मग तुम्हाला दिल्लीलाच जावं लागेल किंवा तुम्हाला पुण्यालाच जावं लागेल. माझाही तोच विचार होता, पण कोरोना आल्यामुळे मी जाऊ नाही शकलो. आणि मग त्यामुळे जेव्हा मी स्वतःहून अभ्यास केला तेव्हा मला समजलं की माझे काय स्ट्रेंथ आहे, काय विकनेसेस आहे, मी कुठे जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्यामुळे मला जरूर थोडा जास्त टाईम लागला, पण एक व्यवस्थितरित्या अभ्यास झाला. आणि घराचं वातावरण कसं की माझं जॉईंट फॅमिली असल्यामुळे कुटुंबातील सर्वांनी साथ दिली, सर्वांचं प्रेम आपल्याला वेळोवेळी भेटत गेलं. त्यांच्याशी जेव्हा मी जेवताना भेटायचो तर व्यवस्थित गप्पा गोष्टी होत गेल्या, तर कधी मला टेन्शन आलं नाही, कधी असं वाटलं नाही की आपलं परीक्षेत नाही झालं तर काय होईल. सर्वांनी त्यांनी एक मोटिवेशनचं वातावरण नेहमी मेंटेन केलं, त्यामुळे मला कधीच न डगमगता मी इथपर्यंत पोहोचू शकलो. तर मी सर्व विद्यार्थ्यांना तेच सांगू इच्छितो की तुम्ही दरवेळेस फक्त शिक्षणावर भर द्या आणि एस्पेशली त्यांच्या पॅरेंट्सलाही सांगू इच्छितो की तुम्ही मुलांच्या शिक्षणावर भर द्या, कारण की जेव्हा मुलं शिकतील तेव्हाच आपल्या परिसरातल्या मुलांच्या अपॉर्च्युनिटीज वाढतील आणि अपॉर्च्युनिटीज वाढल्या म्हणजे ते चांगले ग्रोथला त्यांना पोटेन्शियल आहेच बाहेर. आता 811 रँक आल्यामुळे जी काही सर्व्हिस मला भेटेल त्यासाठी मी प्रामाणिक जेही संविधानाच्या हिशोबाने आहे त्यानुसार मी माझे कर्तव्य पार पाडेल आणि जेही देशासाठी चांगले आहे माझ्या परीने जे काही चांगलं काम होऊ शकेल, कारण की मूळ उद्देश या सर्व्हिसमध्ये येण्याचा एकच होता की आपल्या हातून लोकसेवा झाली पाहिजे आणि जी संस्था ही परीक्षा घेते तिचं लोकसेवा आयोग असंच नाव आहे, तर त्यांनीच आम्हाला मोटिवेट केलं आहे की आपण लोकसेवेसाठी जायला पाहिजे. तर जरूर चांगल्यात चांगले लोकसेवा आमच्या हातून व्हावी हीच इच्छा.
सर्वप्रथम त्यांनी फोन मलाच केला. त्यावेळेस मी सावद्यामध्येच होतो. तेव्हा जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा एवढं हे वाटलं, जे असं 2 मिनटं तर काहीच उमजलं नाही की काय आहे बा. माझ्यासोबत मित्र होते, त्यांनाही असं वाटलं की बा काय झालं. म्हटलं काहीच नाही, असं असं गोष्ट झाली. सर्वांना एकदम आनंदाने एकदम ऊर भरून आला. ऊर भरून आल्यानंतर आम्ही तिथेच पेढे घेतले, तिथेच पेढे वाटप केली.
कसं माझं स्वप्न होतं, आधीपासून स्वप्न होतं किंवा आपल्या मुलाने काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी नवीन व्हायला पाहिजे. कसं शिकून तर प्रत्येक जण नोकरीला जातो, पैसे कमवतो. मी उद्देश तो ठेवलाच नाही मुलाकडे किंवा तू इंजिनिअरिंग करायचं, चांगल्या कॉलेजमधनं झालेला आहे, मग तुला लगेच नोकरी लागली पाहिजे, मोठं पॅकेज घे आणि पैसे कमव. पैसे कमवायचा उद्देश नाहीच आहे. एकच बाबा की आपण नोकरी करायची तर अशी नोकरी करायची की तिचं काहीतरी नाव व्हायला पाहिजे, काहीतरी आपल्या हातनं चांगलं घडलं पाहिजे आणि चांगलं कोणाकरता करता आलं पाहिजे.
आता कसं वाटतंय आई वडिलांना समजा?
आम्हाला तसं एकदम याच्यासारखं वाटतंय. आता आम्ही प्रकट करू शकत नाही आमचे शब्द.
लेवा जगत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा लेवा जगत. धन्यवाद.